परमपूज्य तुकाराम बाबा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय खेडले झुंगे या विद्यालयात तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी शालेय पातळीवर विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी शालेय समितीचे अध्यक्ष दिलीप घोटेकर तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सचिन बोठे, ज्येष्ठ सभासद शिवनाथ सदाफळ, ज्येष्ठ सभासद रंगनाथ गीते, राधाकिसन घोटेकर, विश्वास घोटेकर, विठ्ठल घोटेकर, कैलास साबळे, नवनाथ गोरडे, ज्ञानेश्वर घोटेकर, दत्तू खामकर, बाळासाहेब हागोटे, रमेश हागोटे, संदीप घोटेकर, रामदास घोटेकर, राजेंद्र साबळे, लक्ष्मण सदाफळ, विजय साबळे, मोहन घोटेकर, दिगंबर घोटेकर, दिनकर गोरडे, रामेश्वर गोरडे, त्याचबरोबर विद्यालयाचे प्राचार्य शिवाजी कोटकर, पर्यवेक्षक गजानन नरोडे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. याप्रसंगी सर्वप्रथम योगीराज तुकाराम बाबा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्याचबरोबर doctor A P J Abdul Kalam तसंच विद्येची देवता सरस्वती यांच्या प्रतिमेचे पूजन करून स्वागत गीताने कार्यक्रमास सुरुवात झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विज्ञान विभागाचे प्रमुख मनोहर साबळे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कार्तिकी घोटेकर, सोनल घोटेकर या मुलींनी केले. विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन विद्यार्थ्यांनी बनवलेल्या तोफेने सलामी देऊन करण्यात आले. याप्रसंगी कैलास साबळे यांनी तोफेला अग्नी देऊन तोफ उडवली, तर शिवनाथ सदाफळ यांनी रिबन कापून विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन केले आहे. इयत्ता पाचवी ते दहावीच्या वर्गातील विद्यार्थ्यांनी अतिशय नाविन्यपूर्ण असे विविध उपक्रम बनवून टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवून विज्ञान प्रदर्शनात सहभाग नोंदवला. याप्रसंगी सौर ऊर्जेवर चालणारे उपकरण, रेन वॉटर हार्वेस्टिंग, वाऱ्यापासून वीज निर्मिती, बॅटरीवर चालणारी सायकल, शेतकऱ्यांना उपयोगी पडणारे ग्रास कटर, चांद्रयान तोफ, त्याचबरोबर सौरमंडळ गतिज ऊर्जेचे रूपांतर स्थितिज ऊर्जेत करून बनवलेले अत्यंत नाविन्यपूर्ण असे उपकरणे या प्रदर्शनात बघायला मिळाली. विद्यार्थ्यांचा उत्साह अतिशय अवर्णनीय असाच होता. या सर्व प्रदर्शनातून विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळालीच, त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी देखील या विज्ञान प्रदर्शनाचा आनंद घेतला. आभार प्रदर्शन रवींद्र गीते यांनी केले. स्टार न्यूजसाठी मुकुंद आव्हाड, सारोळी थडी.